महाराज की जय. मोदीचा विजय असो. सो जयश्री दाऊलवार, गंगाधर दाऊलवार, भारतीय जनता पार्टी. मी वार्ड क्रमांक मधून अकरा मधून ब आज उमेदवारी फॉर्म भरलेला आहे. जय मोदी सरकार.
कोणत्या मुद्द्यावर तुम्ही निवडणूक लढवणार आहात?
स्वच्छता अभियान आणि ग- रस्ते बांधणी.
आम्ही लोकांचे मूलभूत सुविधा जे काय आहे ते ते पूर्ण करणार आणि लोकां लोकांपर्यंत अ, विकासाच्या कामा कामाचा पावती दाखल करून आम्ही ते त्यांच्यापर्यंत पोहोची करणार.
ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही लढणार आहात?
हो, विकासाच्या मुद्द्यावर लढणार. शहरामध्ये प्र- प्रभागामधले कुठलंही काही कामं राहणार नाहीत, त्याची आम्ही दखल घेणार.
मी भारतीय जनता पक्षाचा प्रभाग अकरा मधून अ जागेवरती निवडणूक लढवत आहे नगरसेवकासाठी. कारण नगरसेवकासाठी निवडणूक लढत असताना मला एक प्रकारचं अत्यंत या देगलूर शहराबद्दल शोकांतिका वाटते, कारण गेल्या पन्नास वर्षापासून या देगलूर शहरामध्ये भारतीय जनता पक्ष, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस, जनता दल आणि इतर पक्षाचं शासन या ठिकाणी होतं. गंगाधर जोशी साहेब मागच्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष म्हणून काम केले आणि उत्कृष्ट असं काम केलेलं आहे भारतीय जनता पक्षाचं. आणि या प्रसंगी सुद्धा देगलूर शहरावरती भारतीय जनता पक्षाचं शासन निश्चितच येईल, कारण भारतीय जनता पक्ष विकासाची पार्टी आहे. भारतीय जनता पक्षामध्ये केंद्र सरकार, विशेषतः नरेंद्र मोदी, शहाबाई आणि राज्यामध्ये अं, फडणवीस साहेब असे विविध क्षेत्रात उत्कृष्ट असे काम करणारे आमचे भारतीय जनता पक्षामध्ये नेते आहेत. आणि म्हणून देगलूर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये, नगरपालिकेमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाचं कमळ निश्चितच फुलेल असं या प्रसंगी मला वाटते. आणि म्हणून देगलूर शहरातल्या सबंध नागरिकांना माझं या प्रसंगी नम्र विनंती आहे की देगलूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी, आता मी या ठिकाणी जर बोलायचं झालं तर देगलूर शहरातलं दुर्दशा याबद्दल बोलताना मला खूप काही बोलता येईल, पण या प्रसंगी मी बोलणार नाही. पण मी एवढंच सांगेन की देगलूर शहराच्या विकासासाठी भारतीय जनता पक्षाला प्रचंड बहुमतानं विजयी करावं. सगळेच उमेदवार आमचे विजयी होतील, यात काही शंकाच नाही. निश्चित. धन्यवाद.